डहाणू येथे युरिया खताचा काळा बाजार, युरियाची 60 पोती कृषी विभागाने केली जप्त. अखेर कोण आहे तो बोईसरचा युरिया माफिया आणि त्याचे फंटर, लवकरच होणार खुलासा. आपण पाहत रहा निर्भीड समाचार. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील गंजाड मणिपूर येथे युरिया खताचा काळा बाजार होत असल्याचे समोर आले आहे. गंजाड मणिपूर येथे युरिया खत काळ्या बाजाराने विक्री होत असल्याची माहिती मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या काही कार्यकर्त्यांच्या लक्षात आल्यानंतर जिल्हा कृषी विभागाला कळवण्यात आले. यानंतर जिल्हा कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी कम्युनिस्ट पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मदतीने जवळजवळ 60 पोती युरिया खत जप्त केले आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यात अशा प्रकारे युरिया खताचा काळा बाजार वारंवारच होत असताना प्रसार माध्यमांनी प्रकाशित केले होते. मात्र पुन्हा एकदा हा प्रकार समोर आला आहे. सूत्रांकडून कळालेल्या माहितीनुसार या युरिया खताचा माफिया बोईसर येथील असून त्याचे हात वरपर्यंत असल्याचे बोलले जात आहे. सदरचे जप्त केलेले 60 पोती युरिया खत पालघर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले असून डहाणू पोलिसात तक्रार नोंद करण्यात आल्याचे समोर येत आहे. याबाबत सविस्तर वृत्त काही वेळातच. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.